होणारच काळात कुंभोत्सव ग्रामीण भागातून वारकरी दिंड्यांमध्ये एकत्र येऊन पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करतात ही परंपरा शेकडो वर्षांची असून वारकरी विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला आषाढी एकादशीसाठी पायी वारी करतात दिंडी म्हणजे एक वारकऱ्यांचं गट जो विशिष्ट गाव संस्था किंवा भागातून वारीसाठी निघतो प्रत्येक दिंडीमध्ये भजन कीर्तन मृदुंगांचा गजर आणि भगव्या पथकांचं चालणारी वारकरी असतात दिंडीत पालखी असते जी संतांच्या पादुका किंवा मूर्ती घेऊन चालते बहुतांश दिंड्या ग्रामीण भागातूनच येतात जिथं वारी ही एक अत्यंत श्रद्धेची आणि भक्तीची परंपरा आहे शेतकरी मजूर गृहिणी विद्यार्थी सगळेच आपलं काम बाजूला ठेवून विठ्ठल नाम घेऊन निघतात काही ठिकाणी दिंड्यांचं पारंपरिक मार्ग आणि मुक्काम निश्चित असतात जिथे गावकरी त्यांचं स्वागत अन्नदान व विश्रांतीची सोय करतात विठ्ठल रुक्मिणी चॅरिटेबल ट्रस्ट कुंभोज यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आषाढी पायी दिंडीच्या निमित्तानं हरिभक्त परायण बापूसू कोळी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभोज येथून पंढरपूर इथं पायी दिंडीची सुरुवात आज करण्यात आली यावेळी एस टी स्टँड परिसरात रिंगण सोहळा संपन्न झाला यावेळी विमल माळी दीपाली कोळी सुलोचना कोळी अश्विनी कोळी शोभा तोडकर रंजना कोळी दीपक कोळी वनिता सपकाळ स्वाती कोळी मंगल खोत कुमार कोळी संजय कोळी जयराम मिसाळ अनिल कोळी किरण खोत सुरेश खोत लाला कोळी भीमराव कुंभार प्रभाकर तोडकर संभाजी चव्हाण उपस्थित होते विनोद शिंगे कुंभोज सी मराठी चर्चाही होणारच